हे एक डायनॅमिक क्विज सॉफ्टवेअर आहे. आपल्याला ब्रँडिंग करता येईल, फ्रीमध्ये होस्ट करता येईल. क्विजचं नाव वरती दिलेलं आहे. अबाउट्समध्ये आपण आपल्या सेंटरचे डिटेल्स टाकू शकतो, माहिती टाकू शकतो. लीडर बोर्डमध्ये विद्यार्थ्यांना लिस्ट दिसते टॉप, इथं मी टॉप फाईव्ह लिहिलेले आहेत, पण तुम्हाला पाहिजे असेल तर टॉप टेन, ट्वे टॉप ट्वेंटी अशी लिस्ट काढता येईल. आणि विद्यार्थी जेव्हा क्विज सोडवणार आहे प्रथम त्याला त्याचं नाव लिहावं लागणार आहे आणि मग त्याचा मोबाईल नंबर आणि त्याच्यानंतर क्विज त्याची चालू होईल. तर अशा पद्धतीने डेटा गोळा करण्यासाठी हे टूल वापरता येईल. प्लस आपल्या विद्यार्थ्यांचे सुद्धा आपल्याला परीक्षा घेण्यासाठी हे वापरता येईल. त्यासाठी आपण काय करणार आहोत, तर मी इथं ॲडमिन पॅनल तुम्हाला दाखवतो. तुम्हाला पाहिजे तितक्या ॲप तुम्ही क्रिएट करून ठेवू शकता. हे सॅम्पलसाठी मी M S C I T, पाचवी इंग्लिश, पाचवी गणित, इंग्रजी ग्रॅमर असे तीन चार क्विज बनवलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तितक्या क्विज तुम्ही बनवू शकता. इथं तुम्हाला फक्त क्विजचं नाव लिहायचं आहे. ॲड क्विज केलं तर तुम्हाला पाहिजे तितक्या क्विजेस ॲड करता येतील. त्याच्यानंतर इथं ग्लोबल सेटिंगवरती नाव काय दिसलं पाहिजे, मी लिहिलं आशादीप कॉम्प्युटर दिसलं पाहिजे, किंवा इथं मी आशादीप कॉम्प्युटर क्विज असं लिहितो, क्विज दिसलं पाहिजे. मला कितीही प्रश्न टाकता येतील, पण विद्यार्थ्यांना क्विजमध्ये किती प्रश्न दिसले पाहिजेत, तर इथे लिहिले मी दहाच प्रश्न दिसले पाहिजेत. तर विद्यार्थ्यांना फक्त दहाच प्रश्न दिसतील. ते जितक्या वेळा क्वेश्चन पेपर सोडतील प्रत्येक वेळी नवीन नवीन प्रश्न येत राहतील, पण प्रत्येक वेळी दहा प्रश्न झाले की क्विज एंड होईल. किती विद्यार्थ्यांचा लीडर बोर्ड बनवायचा आहे, टॉपचे वीस विद्यार्थी, टॉपचे तीस विद्यार्थी, हा आकडा ठेवता येईल आणि परीक्षेचे नियम लिहून तुम्ही त्याला सेव्ह करू शकता. दुसरी गोष्ट अशी, तुम्हाला तुमच्याकडे एक्सेल शीटमध्ये क्वेश्चन्स लिहिलेले असतील, ते क्वेश्चन्स तुम्ही इथं कॉपी पेस्ट करू शकता आणि त्याला सेव्ह करता येतील. म्हणजे क्वेश्चन्स तुम्हाला टाईप करत बसायची गरज नाही. चॅट जी पी टीला विचारून तुम्ही क्वेश्चन्स तयार करा, ते क्वेश्चन कॉपी करा, इथं पेस्ट करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन्स वगैरे बनवता येतील. आता इथं आपण चेक केलं तर इथं ऑलरेडी या चार क्विज दिसतात. विद्यार्थ्यांनी चेक केलं तर विद्यार्थ्याला सुद्धा इथं चार क्विज दिसतील. आणि मला वाटलं की नाही, विद्यार्थ्याला फक्त मला पाचवीच्याच क्विज दाखवायच्या आहेत, ह्या दोन क्विज मी डिसेबल करून ठेवतो. तर आता विद्यार्थ्याला फक्त त्या दोनच क्विज दिसतील. पाचवी आहे इंग्लिश आणि मॅथ्स. तर कोणत्या क्विज विद्यार्थ्यांना दिसल्या पाहिजेत आणि कोणत्या नाही दिसल्या पाहिजेत हे आपण सेट करून ठेवू शकतो आणि ह्याचा पूर्ण कंट्रोल कंट्रोल पॅनलमध्ये आहे. तर अशा पद्धतीने हे एक डायनॅमिक क्विज बनवलेली आहे. त्यात तुम्हाला तुमच्या सोयीनुसार कधीही प्रश्न ॲड करता येतील, डिलीट करता येतील, संपूर्ण क्विजसुद्धा तुम्हाला डिलीट करून टाकता येईल आणि आलेला डेटाबेस तुम्हाला सेव्ह करून ठेवता येईल. डेटाबेससुद्धा तुम्हाला डाउनलोड करून घेता येईल सी एस व्ही फॉर्मॅटमध्ये आणि डेटासुद्धा नको असेल तर डेटासुद्धा आपल्याला पूर्णतः पूर्ण डिलीट करता येईल. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्याचं नाव, मोबाईल नंबर, त्याचे स्कोर्स आणि अटेम्प्ट्स हे सगळं काही एका सॉफ्टवेअरमध्ये आपण सेव्ह करू शकतो. वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, लाईफ टाईम तुम्ही हे वापरू शकता. हा सगळा डेटाबेस तुमच्याच गुगल अकाउंटला सेव्ह होणार आहे.